हे जवळजवळ प्रत्येक पक्षात झालेलं आहे. आता मला कोणावरही टीका करायची नाही, पण ज्या पद्धतीनं हे डेलिगेशन पाठवायचा प्रयत्न झाला आणि असे देश निवडलेले आहेत, असे देश की त्या देशाचा आणि भारत पाकिस्तान संबंधाचा काही संबंध नाही. जागतिक स्तरावरती काही प्रमुख देश नक्कीच महत्त्वाचे आहेत. मग तुम्ही श्रीलंकेला पाठवलं का? तुम्ही म्यानमारला पाठवलं का? सगळ्यात आधी तुम्ही शेजारच्या राष्ट्रात पाठवायला पाहिजे. तुम्ही चीनलाही पाठवायला पाहिजे, भले चीननं पाकिस्तानला मदत केली असेल. तुम्ही तुर्कस्तानलाही पाठवायला पाहिजे आणि त्यांना सांगायला पाहिजे की तुम्ही चूक करताय. तुम्ही नेपाळसारखं जे राष्ट्र आपल्या बाजूला आहे, लहान राष्ट्र आहे, पण हिंदू राष्ट्र आम्ही त्याला समजतो, त्या हिंदू राष्ट्रातसुद्धा तुम्ही त्या जरी त्या चीनला आणि पाकिस्तानच्या कच्छपी लागला असेल, जे शत्रूच्या कच्छपी लागलेले आहेत, तुम्ही त्या देशामध्ये सगळ्यात आधी पाकिस्तानचा मुखवटा जाऊन फाडायला पाहिजे. पण तुम्ही जी काय टूर अँड ट्रॅव्हल कंपनी खोलून खासदारांना तिकडे पाठवलेलं आहे, मला वाटत नाही भविष्यात त्याचा फार उपयोग होईल. प्रधानमंत्री 200 देशात फिरले हो, तरी उपयोग झाला नाही. प्रत्येक देशामध्ये आमचे जयशंकर जाऊन आले लढाईच्या आधी, तरी उपयोग झाला नाही. याचा अर्थ सरकार पूर्णपणे अपयशी आहे आणि म्हणून तुम्हाला ही कसरत करावी लागते.